नमस्कार मित्रांनो, मी mukundpawar, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद बीड. तर काही दिवसापूर्वी म्हणजे जवळपास एक सप्टेंबरला माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सर्वच प्राथमिक शिक्षकांसाठी T E T compulsory करण्याचा करण्याबाबतचा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल आहे. याबाबत माझे काय विचार आहेत हे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील या संदर्भातले ते आपण कमेंटमध्ये लिहू शकता. त्यापूर्वी आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, जेणेकरून आपल्या मनातील जे काही संभ्रम आहेत, संशय आहेत ते आपण दूर करू शकतो. सर्वप्रथम एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे, अंजुमन इशात ई तलीम ट्रस्ट हे ॲप्लिकंट आहेत आणि State of Maharashtra and others हे रिस्पॉन्डंट आहेत. याच्यामध्ये जवळपास एकशे दहा पानाचा हा सर्वोच्च न्यायालयांचा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे आणि त्यामध्ये त्यांनी जे काही विविध माहिती दिलेली, निकाल दिलेले, आदेश दिलेले ते आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम बऱ्याच आपल्या जिल्हा परिषद किंवा माध्यमिक प्राथमिक सर्व शिक्षकांचा प्रश्न आहे की सेवांतर्गत म्हणजे जे शिक्षक ऑलरेडी कार्यरत आहेत अशा शिक्षकांना T E T द्यावी लागणार आहे का? तर माननीय सर्वोच्च न्यायालयाचं जे एकशे दहा पानाचा निकाल आहे त्याच्यामध्ये एकशे आठ पानावर दोनशे चौदा नंबरचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की per the detail discussion about the resting on the same, we hold that the provision of the R T Act have to be complied with by all schools as defined in section two of the R T Act, except the school established and administrated by the minority, whether religious or linguistic. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं असं आहे की दोन हजार नऊला महाराष्ट्रातील भारतातील सर्व शाळांनी R T E act लागू केलेला आहे, अवलंबिलेला आहे आणि भारतामध्ये दोन हजार नऊला जो R T E act लागू झालेला आहे त्या संदर्भाने त्यामधील जे कलमं आहेत त्यानुसार प्राथमिक शिक्षकांना जे म्हणजे जे पहिले ते आठवीला शिकवणारे शिक्षक आहेत त्या सर्वांना T E T परीक्षा देणं आणि त्यात उत्तीर्ण होणं हे कंपल्सरी आहे. याच्यामध्ये फक्त पहा, त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, till such time to reference is decided the subject to the answer to the questions formulated above the under section seven, logically it would follow that in-service teacher, irrespective of the length of their service, would also be required to qualify the T E T to continue in service. म्हणजे जे शिक्षक कार्यरत आहेत, जिल्हा परिषद असतील, सी बी एस ई असतील, I S C असतील, ज्या कोणत्या शाळेमधले शिक्षक कार्यरत आहेत, नवीन लागलेले ना तर टी ई टी कंपल्सरीच आहे, परंतु जे जुने शिक्षक आहेत त्या सर्वांनाच कोणत्याही माध्यमाच्या, कोणत्याही बोर्डाच्या सर्व शाळेतील शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी आहे. फक्त यांनी एक अपवाद दिलेला आहे की जे मायनॉरिटी, जे अल्पसंख्याक शाळा आहेत, administrated by the minority religious or linguistic, म्हणजे धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक प्रशासनाच्या ज्या शाळा आहेत त्यांना याबाबत एक्सेप्शन देण्यात आलेलं आहे, त्यांना याच्यातून सूट देण्यात आलेली आहे. आता दुसरा मुद्दा, त्यांचं म्हणणं असं आहे की दोनशे सतरा नंबरचा मुद्दा आहे, insofar as in service teacher recruited prior prior to enactment of the R T E Act and having more than five years to retire on superannuation are concerned, they shall be under an obligation to qualify the T E T within two years from the date in order to continue in service. म्हणजे हा निकाल लागल्यापासून पुढील दोन वर्षाच्या आत ज्या शिक्षकांना पाचपेक्षा जास्त सेवा बाकी राहिलेली आहे अशा सर्वांनाच टी ई टी दोन वर्षाच्या आत उत्तीर्ण होणं, धारक होणं, पात्र होणं, टी ई टीमध्ये पात्र होणं हे कंपल्सरी करण्यात आलेले आहे. If any of such teachers fail to qualify the T E T within the time that we have allowed, म्हणजे त्यांचं म्हणणं पुढं असं आहे की जर असे शिक्षक जे टी ई टीमध्ये फेल झाले, क्वालिफाय झाले नाहीत दिलेल्या दोन वर्षामध्ये, they shall have to quit service, त्यांना सर्व्हिस त्यांची सर्व्हिस समाप्त होईल. They may be compulsorily retired, किंवा त्यांना सक्तीनं रिटायर केले जाईल, and paid whatever terminal benefits they are entitled to. आणि जरी त्यांना सक्तीनं रिटायर केलं तरी त्यांना सेवानिवृत्तीचे सर्व सर्व लाभ देण्यात येतील. We add rider that to qualify for the terminal benefits, such teachers must have put in the qualifying period of service in according accordance with the rules. If any teacher has not put in the qualifying service and there is some deficiency, his or her case may be considered by the appropriate department in the government upon a representation being made by him or her. पुढील त्यांनी सांगितलेले आहे.
आता याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा यांनी दोनच दिलेले आहेत की ज्या शिक्षकांची सर्व्हिस पाच वर्ष बाकी आहे त्यांना T E T compulsory सर्व माध्यमाच्या सर्व, फक्त अल्पसंख्याक भाषिक आणि धार्मिक अल्पसंख्याक सोडून सर्व शिक्षकांना ज्यांचे पाच वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस शिल्लक आहे त्यांना देणंच आहे. दुसरी गोष्ट, दोन वर्षाच्या पुढील दोन वर्षाच्या आत त्यांनी T E T qualify करणं आवश्यक आहे. आणि त्याच प्रकारे त्याच नंतर याच्यामध्ये आणखी एक दोनशे सोळा नंबरचा मुद्दा मला सांगावासा वाटतो. पहा, bearing in mind their predicament, we invoke our powers under Article one forty-two of the Constitution of India and direct that those teachers who have less than five years service left as on date may continue in service till they attain the age of superannuation without qualifying the T E T. However, we make it clear that if any such teacher having less than five years service left, ज्यांची कुणाची पाच वर्षापेक्षा कमी सर्व्हिस राहिले, एस्पायर्स फॉर प्रमोशन, जर एखाद्याचं रिटायरमेंटला चार वर्ष, तीन वर्ष, पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक राहिलेलं आहे आणि त्यांना प्रमोशनची इच्छा असेल, aspires for promotion, he will not be considered eligible without he or she having qualified the T E T. म्हणजे जे एखाद्याचे पाच वर्षापेक्षा एखाद्या शिक्षक बांधवाचे पाच वर्ष वर्षापेक्षा कमी सर्व्हिस राहिली असेल परंतु त्याला प्रमोशनची इच्छा असेल तर त्याला T E T देणं कंपल्सरी आहे. T E T दिली नाही तर त्याला प्रमोशन भेटणार नाही. या निर्णया माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयावरून आपल्याला स्पष्ट होतंय की आपल्या महाराष्ट्रातील जे इन सर्व्हिस जिल्हा परिषद, C B S E, I C S E सर्व माध्यमाच्या सर्व शाळातल्या अल्पसंख्याक सोडून, धार्मिक व भाषिक अल्पसंख्याक सोडून सर्व शिक्षकांना T E T देणं, ते पण पुढील दोन वर्षामध्ये देणं आणि ते क्वालिफाय होणं, पात्र होणं, धारक होणं आवश्यक आहे. तर एवढं टी ई टीचा बाऊ करून घेण्याची गरज नाही आहे. T E T आपण सर्व शिक्षक बांधव आहोत, अनेक मोठ्या मोठ्या संकटांना आपण तोंड दिलेलं आहे आणि ही टी ई टीच परीक्षा आहे आणि ही T E T परीक्षा आपल्याच अभ्यासक्रमावर आहे. आपण पूर्वी मोठमोठ्या परीक्षा देऊनच इथं आलेलो आहोत, वेगवेगळे प्रशिक्षण घेतलेले आहेत आणि दररोजचं आपलं शिकवण्याचं कामच आहे, दररोजचा आपला सराव आहेच. त्यामुळं माझे सर्व शिक्षक बांधवांना विनंती आहे, एक सांगणं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयानं R T act नुसार जे T E T compulsory केलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आभार. आणि मला जे वाटलं, माझे जे विचार आहेत, मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर कसलाही म्हणजे माझं मत आहे हे, मी त्यांना कसलाही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला विरोध किंवा माझं त्याबाबत शंका वगैरे नाही आहे. फक्त मला शिक्षकांना एवढंच सांगायचं की टी ई टीचा एवढा अभाव करू नका. आपण दररोज शिकवतच आहोत, आपण वेगवेगळ्या परीक्षा पास केलेल्याच आहेत, त्यामुळं T E T पण आपण नक्कीच उत्तीर्ण होऊ आणि क्वालिफाय होऊ आणि आपण आपली सर्व्हिस अबाधित ठेवू. माझ्या मते जवळपास अंदाजे सत्तर ते ऐंशी टक्के इन सर्व्हिसमधले teacher T E T परीक्षा देतील आणि सर्वच क्वालिफाय होतील, अभ्यास करतील. अभ्यास त्यांचा दररोजचा सराव आहे आणि ते हे यश मिळवून दाखवतील आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. एवढं बोलून माझं जे म्हणणं आहे, माझे जे विचार आहेत हे मी इथं व्यक्त केलेत. आता पुढील भागामध्ये मी टी ई टीचा अभ्यासक्रम, T E T कोणकोणती दे कशी द्यायची आहे वगैरे मी सविस्तर डिटेलमध्ये सांगेल. आणि जर आपण कमेंट व्हिडिओ मध्ये काही कमेंट केले असतील तर त्या कमेंटला मी नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.